नमस्कार मंडळी, एका नवीन व्लॉगमध्ये मी स्नेहा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे बुधवार आणि आज होता बाबांचं पान, म्हणजे ते महिन्याचं टाकत असतात, तर ते तर त्याची तयारी चालू होती. सकाळी गडबड गडबड स्वयंपाक करणं चालू होता. बाराच्या आधी ते पान टाकायचं असते आणि मुलांना घेऊन ते करणं म्हणजे थोडंसं हे होते, त्यांना ते करतात ते करू द्यावं लागतं तिकडे. आणि इकडे माझा स्वयंपाक चालू होता. स्वयंपाक वगैरे करून झाल्यानंतर जवळपास पावणे बाराला ताट दिलं होतं बाबांचं. आणि व्हिडिओ थोडं लेट शूट केला कारण की वे वीर रडत होता आणि मग मला पण भूक लागली होती, तर ते आवरून घेतलं पहिले.
सांगते ना.
पानची भाजी मंडळी, तर आता मिष्टी आपल्याला सांगणार आहे पानची भाजी, म्हणजे पानच्या भाजीची रेसिपी कशी करायची. तर तर चला आता मिष्टीला आपण विचारू कशी कशी करायची आहे ते भाजी. तर कशी करायची,
पहिले याच्यात हे टाकायचं
काय टाकायचं, हम्म
पान, ते हे असे तुकड तुकडा तोडायचा, हम्म डबल टाकायचे, हे असं करतो,
हम्म काय
असं करायचं. याला ना इथे लावायचं, याला याला ना इथे लावायचं.
हम्म काही येत नाही तुला, तू तर सांगत नाही पद्धतशीर. त्या दिवशी सांगितली होती तशी सांग ना.
तशीच.
तर चला, मिष्टी तर काही आपल्याला पानची भाजी सांगत नाही आहे बरोबर. तर इथे हे आले होते घरी आणि त्यांनी दूध वगैरे आणलं होतं, तर दूध वगैरे गरम करायला ठेवते आणि साईडलाच त्यांचं ताट वगैरे देते. आणि आज पान टाकणं टाकलं होतं सकाळी, तर त्याच्यामुळे सकाळची कढी वगैरे म्हणजे सर्वच होतं, पण ते आता काही म्हणजे बाकीचं तर काही खाऊ वाटत नाही, तर त्याच्यामुळे सर्व थोडं थोडंच होतं एकदम. तर मी इथे खिचडी लावली होती आणि कढी पण होती, तर त्याच्यामुळे मग त्यांचं ताट वाढून घेते. आणि वडे भजे म्हणजे होते ठेवलेले तळायचे, तर ते मी इथे तळून घ्यायसाठी कढाई साईडला ठेवली होती गरम व्हायला. तर इथे खिचडी काढून घेतली, थोडीशी वीरसाठी फिक्की काढली होती त्यांच्याच ताटामध्ये. आणि इथे कढी तर त्यांनाही ताट देऊन येते, तोपर्यंत मग वडे तळून होतात. ह्यांना आणि मिष्टीला आवडतात वडे.
तर त्याच्यामुळे मी दर म्हणजे दर महिन्याला जे पान टाकत असेल त्याच्यामुळे थोडंसं एक्स्ट्राच डाळ टाकते, म्हणजे यांना आवडतात दोघांना, तर त्याच्यामुळे मग खातात ते. तर इथे चालू केले वडे तळायला. साईडला कढईमध्ये तेल आधीच गरम करायला ठेवलेलं होतं. हे बघा वडे मस्त टुमू टुमू फुगत होते. दूध पण गरम होऊन झालं होतं. मस्त गरम गरम वडे तयार आहेत. तर जेवण वगैरे झालं आणि इथे मी भांडे वगैरे घासून घेतले. तर हा होता आईस डे आणि मिष्टीनी याच्यामध्ये पूर्ण क्ले भरून ठेवला होता. खामगाववरून आणला आहे मी त्याला आता आणि पूर्ण क्ले म्हणजे एवढा तो आतमधून निघतही नव्हता, एवढा क्ले भरून ठेवला होता तिने त्याच्यामध्ये. तर इथेचा सर्व भांडे वगैरे घासून झाले आणि सर्व किचनवरचं पण आवरून घेतलं आहे.
सर्व आवरून झालं, भांडे वगैरे घासून झाले आणि यांना आता चहा पाहिजे, आता चहा करून देते.
असं आहे माझं रेंटेड किचन. तर तुम्हाला जर किचन बघायचं असेल तर नक्की कमेंट करून सांगा, मी नक्की दाखवेल. तर आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवीन आणि छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.